आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण? गेली 450 वर्ष हा एक चर्चेचा विषय राहिला आहे. शिवाजी महाराजांचे गुरु हे मौनी महाराज असल्याचं निश्चितपणानं सिद्ध करता येतं असं मत इतिहास अभ्यासक डॉक्टर GA बुवा यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
शिवाजी महाराजांचे गुरु मौनी महाराज हे निश्चितपणानं जे सिद्ध करता येतं की इतर कुठल्याही गुरूंच्याबद्दल अजूनपर्यंत डॉक्युमेंट्स कुठलेही मिळाली नाहीत. या मराठी संशोधन पत्रिकेमध्ये मी पहिला एक लेख लिहिला आहे की त्यांना मिळालेल्या सनदा किती. मागो माळी जे B.Ed कॉलेजचे गारगोटीचे प्राचार्य होते त्यांनी हे पुस्तक सोडलं. अभिलेखागृह जे आहे कोल्हापूरला त्याच्यामध्ये आज या सनदा उपलब्ध आहेत. आणि शिवाजी महाराज यांची भेट इतर कुठल्याही संताबरोबर झाली की नाही याच्याबद्दल अजूनही कुठं ठोस पुरावे मिळत नाही. फक्त एकाच संताबद्दल मिळतात ते कुठले तर मौनी महाराजांच्या म्हणून. शिवाजी महाराजांच्या बरोबर त्यांचे बखरकार असायचे, काय काय नोंदी केल्या, कुठे गेले लिहायचं. तर ही वाकणीसांची जी बखर आहे नेहमी जे की नाही शिवाजी महाराजांच्या बरोबर असायची त्याच्यातले 91 कलमी बखर आहे. यातलं 76वं कलम आहे. या कलमामध्ये संपूर्ण शिवाजी महाराज आणि मौनी महाराज यांची 1676च्या भेटीबद्दलचा उल्लेख आहे. शिवाजी महाराजांना सगळीकडून पुष्कळसं अपयश येत होतं. औरंगजेब एका बाजून चाल करून येत होता, घरभेदी निर्माण झालेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं, कुणाचा आशीर्वाद घ्यावा, तर त्यावेळेला मौनी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला सांगितलेलं होतं. कुणी तर रत्नागिरीजवळ एक याकूब बाबा नावाचे संत होते, तुम्ही आता महाराजांना जाऊन भेटा. त्यावेळेला मौनी महाराज समाधीमध्ये होते, समाधींचं ध्यानधारणा करत होते. तर काही त्यांनी तिथं 6 तास असा उल्लेख केलेला आहे, तो मी काही इतका गृहीत धरत नाही. त्या बकरीच्या नोंद आहे ती 6 तासांचा उत्तर आहे, पण काय बराच दीर्घकाळ ते त्यांच्यासमोर उभे राहिले. अष्टप्रधान मंडळ बरोबर होतं. आणि त्याच्यानंतर समाधीतून मौनी महाराज जागे झाले. तर त्यावेळेला जे काय गोड नेलं होतं ते मौनी महाराजांच्या तोंडामध्ये त्यांनी घातलं, त्यांनी घेतलं, त्यातला थोडा भाग काढून शिवाजी महाराजांच्याकडे दिला. आणि सोनचाफ्याचा तुरा मोरोपंतांच्या हातामध्ये होता, मोरोपंत पिंगळे त्यांचे प्रधान, तर त्यांनी तो घेतला आणि डोक्यावरती आपटला महाराजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांच्या साधूवरती ते हे अर्पण करण्याचा प्रयत्न केला. तो त्यांनी पकडून मौनी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या डोक्यावरती आपटला आणि दक्षिणेचे दिशा दाखवली. सगळीकडून अपयश आलं. त्यांना खरं तर उत्तरेला जायचं होतं आणि यांनी दक्षिण दिशा दाखवली म्हणून ते दक्षिणेला गेले आणि तिकडे त्यांना विजय आणि अमाप धनही मिळालं. त्यामुळे शिवाजी महाराज पुन्हा स्टेबल होऊ शकले.
आले 78ला. आल्यानंतर पहिलं एक दिवस त्यांनी तिथं मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी निघाले. आणि त्या काळामध्ये त्यांनी तिला जिथं काय मुलं इथं लोकं येतील त्यांना जेवणाची व्यवस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिथं सुविधा करून दिल्या. पुढच्या काळामध्ये म्हणजे नंतर त्यांनी बरंच काही केलेलं आहे की शिवाजी महाराज जिथं जिथं जातील त्यांच्याबरोबर जे टाळकरी मृदंगकरी, मौनी महाराज जिथं जिथं जातील तिथं टाळकरी मृदुंगकरी जे असतील त्यांना दरमहा एक सोन्याची मुद्रा आणि मठामध्ये रोज 1000 माणसं जेवतील एवढा शिधा देण्याची अवस्था त्यांनी व्यवस्था केली होती. याचा अर्थ की जिथं जिथं ते भजन कीर्तनाला जातील असा उल्लेख त्या बकरीमध्ये आहे. त्यावेळी मौनी महाराज हे फक्त मौन बाळगत नव्हते तर प्रसंगी ते कीर्तन भजन वगैरे करत होते असा एक उल्लेख. मौनी महाराज कुठूनही आले ह्याच्याबद्दल कुणाला माहिती नाही. वेगवेगळी ठिकाणं अगदी उत्तूरपासून पारगडापर्यंत या बाजूला आपला फुकेरीचा घाट आहे त्या मार्गाने आले असे अनेक उल्लेख सापडतात. पण ते उत्तरेतील साधूंच्या तांड्याबरोबर आले असा उल्लेख मिळतो. तोच पुष्कळसा ग्राह्य मानण्यासारखा आहे, कारण पंढरीच्या वाटेवरती येताना तिथं देखील एक मौनी महाराजांचं स्थान दाखवतं. आता या इतिहासाकडे मी का कुतूहलानं वळलो, ज्या गावामध्ये कागल तालुक्यातलं बाळेघोल नावाचं छोटंसं गाव आहे, संताजी घोरपडेंची जी कापसी त्याला लागूनच ते गाव आहे छोटंसं. हे गाव शिवाजी महाराजांनी आणि नंतर शाहू महाराजांनी ते कन्फर्म केलं तर मौनी महाराज मठाला दान दिलेलं गाव आहे. आजही अनेक खेडी दिलेत, पण या गावाचं वैशिष्ट्य काय तर या गावामधला महसूल जो महाराष्ट्र शासन गोळा करतं आणि मठाकडे दाखल करतं आजही. तर या ठिकाणी काही काळ त्यांचं वास्तव्य असलं पाहिजे निश्चितच, कारण त्या ठिकाणी मठ बांधला आहे तो मौनी महाराजांचे पुढचे जे शिष्य होते त्या शिष्याने बांधलेला आहे तुरतगिरी महाराज म्हणून. तो 1600 नंतर नाही 1704 साली तो बांधलेला आहे मठ, तो अजूनही आहे, त्याच मठामध्ये आम्ही राहतो. त्यामुळे ती एक भूमिका होती की या मौनी महाराजांचा आणि मग माझ्या मनामध्ये आलं की या मौनी महाराजांचं आणि इथलंही भारती महाराज यांचेच आहेत, मग यांचे सहसंबंध काय होते का असा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. संशोधनाचा उपयोग झाला तो तिथं. तर काही उल्लेख किंवा कागद सापडले ते काय पत्रव्यवहार सापडला तो इथून देखील सनद गेले त्या मौनी महाराजांच्या मठाला गेलेले आहे. किंवा मौनी महाराजांच्या स्थानाला गारगोटीजवळ पाटगाव जिथं आहे तर त्या पाटगावजवळ तिथं जाताना की नाही काही दंगे धोपे झाले असतील, व्यापाऱ्यांच्यामध्ये तंटे झाले, ते मिटवण्याचे आदेश इथल्या सरदारांना दिलेले उल्लेख देखील मिळतात. हे मराठी संशोधन पत्रिकेमध्ये याची ती आजही सनद किंवा त्याचे आदेश त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांनी सनदा दिलेत, राजाराम महाराजांनी सनदा दिलेत, येसुबाईंनी सनदा दिलेत. आणि 1920 साली याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होत असताना शाहू महाराजांनी याचं पुनर्जीवन केलं आणि तिथं बेनाडीकर पाटील यांना क्षात्र जगद्गुरू म्हणून नेलं. त्यांचे वंशज आता हे मौनी महाराजांचं मठाचं काम पाहतात. तर हा शोध या संशोधनाच्या पार्श्वभूमीवर तो मिळाला आणि त्याच्यावरही मी लेखन करतोय. त्या अनुषंगाने ही कादंबरी लिहायला घेतलेली आहे मी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.